तर एकीकडे कृषी विभागात आणि विद्यापीठात काम करणारे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सीड कंपनीजमध्ये काम करणारे आपले सगळे जे शास्त्रज्ञ आहेत, यांच्यासोबत आपला शेतकरी हा देखील शास्त्रज्ञच आहे. आपले अनेक शेतकरी इतक्या नवनवीन पद्धती विकसित करतात, वेगवेगळ्या प्रकारचं क्रॉपिंग पॅटर्न हे विकसित करतात, नवीन पद्धतीची आंतरपिकं ही विकसित करतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं स्टँडर्डायझेशन करणं, या सगळ्या गोष्टी या इतर शेतकऱ्यांपर्यंत कशा पोचतील, या पोचवण्याचं काम करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण मला असं वाटतं की विकासाची बेटं तयार करून चालत नाही. आपण पाहतो अनेक वेळा एखादं बियाणं हे इतकं फेमस होऊन जातं की त्यानंतर सगळे शेतकरी त्याची मागणी करतात, पण त्याची मागणी केल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना सारखी उत्पादकता येत नाही. कारण त्याच्या लागवडीची जी काही पद्धत आहे ती पद्धतही जर योग्य प्रकारे शेतकऱ्यांपर्यंत पोचली तर त्याला उचित अशा प्रकारची उत्पादकता ही त्या ठिकाणी मिळू शकते.